हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा काहीतरी थंडीसाठी हिवाळ्यासाठी skin care आहे तुमच्यासाठीच आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भरपूर वर्षापासून आम्ही करतो आणि त्याचा इफेक्ट पण आहे, बऱ्याच जणांना माहिती पण असेल, तर तुमच्यासोबत शेअर करते. तर या ठिकाणी अर्धा वाटी मसूर डाळ, अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, <coughs> सॉरी, आणि थोडंसं या ठिकाणी जायफळ घ्यायचं आहे, बदाम घेतले आहेत सहा ते सात. आणि जर तुमच्याकडे हळकुंड म्हणजे अख्खी हळद असेल तर ती देखील तुम्ही फोडून घेऊ शकतात, परंतु त्याच हळकुंडाची पावडर आहे माझ्याकडे जी की मसाल्याची नाहीये, तर ती हळद चम एक चमचा या ठिकाणी घेतली आणि चांगली ग्राइंड करून घ्यायची आहेत बारीक पावडर. जसं की तुम्ही बघू शकता जायफळचा खूप मस्त स्मेल येत होता, खूप सुंदर वास येतो. आणि जायफळ आपलं जे चेहऱ्यावरचं पिगमेंटेशन म्हणजेच पुरळ पिंपल्स येत असेल तर त्यावरती खूप मस्त असं फायदेशीर आहे जायफळ, त्यामुळे ते स्किनसाठी पण चांगलं आहे, म्हणूनच यामध्ये जायफळ घातलेलं आहे. जसं की आपल्या चेहऱ्यावरती जर कधी पिंपल्स झालेले असेल तर त्यावरती जायफळ उगाळून देखील आपण लावू शकतो. तर या पावडरमध्ये ते घातलेलं आहे. ही पावडर पावडर जी आहे ना ती जर करून ठेवली हिवाळ्यामध्ये एकतर आपली त्वचा मुलायम खूप जास्त स्मूथ होते, कारण की ही जी पावडर आहे ही आपण साय घेतो दुधाची, त्यामध्ये टाकून आपण चेहऱ्याला लावत असतो, त्यामुळे चेहरा खूप जास्त सॉफ्ट होतो. हरभऱ्याची डाळ जी की बेसन पीठच आहे आपलं, आणि जी मसूर डाळ आहे ना तिने देखील चेहऱ्याला खूप जास्त ग्लो येण्यासाठी मदत होते. आणि बदाम जे आहे, बदाम आपण बदाम ऑइल तर जास्त करून आप मीडियम मिडल क्लास घरामध्ये तरी वापरलं जात नसेल कदाचित, तर त्यासाठी बदाम यामध्ये टाकले की त्याचा देखील आपल्या चेहऱ्याला स्किनला फायदा होणार आहे. अशा पद्धतीने पीठ सगळं चाळून घेतलं, त्याचं टेक्स्चर बघू शकतात खूप जास्त छान आहे. आणि थोडंसं असं दरदर काय म्हणू शकतो आपण त्याला, ख असं जाडसर आहे, जेणेकरून स्क्रब टाईप जे की आपल्या चेहऱ्याचं छान स्क्रब देखील होईल. आणि बरेच महिनेही आपल्या फ्रीजमध्ये जर ठेवलं ना तर हे पीठ असंच्या असं राहतं आणि जर बाहेर ठेवलं तर जास्त दिवस नाही राहू शकत, कारण की मग त्याला कीड लागू शकते, डाळ आहे त्यामुळे. तर हे फे आपण जर बघूया आता याचा face pack किंवा स्क्रब कसा तयार होतो. तर मी साय घेतलेली आहे, त्यामध्ये तुम्ही एक चमचा या ठिकाणी ही पावडर घ्यायची, छान असं मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही चेहऱ्याला वगैरे अप्लाय करू शकतात, पूर्ण स्क्री स्किनला देखील लावू शकतो. आता हे थोडंसं घट्टसर झालंय, थोडंसं आणखी दूध ॲड करते त्यामध्ये आणि असं बघू शकतात अशा पद्धतीने चेहऱ्याला लावून घ्या. आणि लावल्यानंतर ना थोडंसं म्हणजे पंधरा वीस मिनटं असो किंवा अर्धा तास रिकाम्या वेळेत लावलं तर अतिउत्तम. आणि जर कामात असेल लावलं तर बाकीची कामं आवरता आवरता face pack आपला हा आपोआप सुकून जातो आणि कधीही डायरेक्ट धुवायचा नाही, छान असा सुकू द्यायचा. बघू शकतात जे सगळं काही आपल्या गळ्याला वगैरे मानेला देखील लावू शकतो, जो काही काळवटपणा असतो सगळं काही निघून जातं. आणि जे काही बादाम आहे ना त्याचं देखील इफेक्ट आपल्याला याच्या स्किनवरती होणार आहे. सुकल्यानंतर ना डायरेक्ट न धुता हाताने असं त्याला थोडंसं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून जी सगळी टॅन आपली किंवा धूळ वगैरे डेड स्किन आहे ती सगळी त्याच्यामध्ये निघून जाते. आणि असं जे पीठ आहे ना ते असं काळवट होतं, कारण की सगळे लागलेली आपल्याला मळ वगैरे जो काही असेल तो निघून जातो आणि चेहरा तितकाच ग्लो करायला लागतो. मी नुसतंच चोळलेलं आहे हाताने तरी बघू शकतात खूप मस्त असं स्किन झालेली आहे. पण याच्यानंतर तुम्ही अजिबात साबण वगैरे वापरायचा नाही आणि साबण जर लावायचा असेलच तर तुम्ही आधी फेस वॉश वगैरे किंवा साबणाने आंघोळ करून घ्या आणि नंतर हे लावा, त्याच्यानंतर काहीही लावायची गरज पडत नाही. आणि छान असं फेस वॉश करा आणि त्याच्यानंतर मॉइश्चरायझर लावून घ्या. रात्री झोपताना केलं तर अतिउत्तम आहे, स्किनला छान इफेक्ट होतो आणि दुसऱ्या दिवशी आणखी ग्लो त्याला येत असतो. तर तुम्ही करू शकतात. आणि तुमच्यासोबतच ना दुसऱ्यांना पण तुमचे मैत्रिणी असेल, मावशी वगैरे त्यांना देखील तुम्ही शेअर करा, त्यांना देखील ही गोष्ट कळू द्या. आणि हा ही तुम्हाला होम रेमेडीज आहे डी आय वाय कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर बनवणार होते olya turichya danyachi bhaji. आता सीझनेबल ज्या काही भाज्या येतात ना त्या मी माझ्या मुलांना तर खाऊ घालतेच आणि वेगवेगळ्या भाज्या किंवा वेगवेगळ्या भाज्यांच्या recipes ट्राय करायला मला आवडतात, म्हणून मी तुमच्यासोबत या सगळ्या गोष्टी शेअर करते. तुम्हाला बघायला आवडत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, मागच्याच व्हिडिओत कमेंट आली की पनीरची गुलाबजामची recipe जी आहे ती तुम्ही शेअर करा, तर नक्कीच येत्या दिवसात मी तुमच्यासोबत पनीरचे गुलाबजाम देखील शेअर करेल, जे की खूप सुंदर झालेले होते. आणि सतत पनीरची भाजी, पनीरच्या वेगवेगळ्या recipes खाऊन कंटाळा आला तर वेगळं काहीतरी करायला काहीच हरकत नाहीये. आपल्याला करताना जितकी मजा येते ना तर मुलांना पण तितकाच आनंद होतो की आपली आई आपल्यासाठी वेगवेगळं करून काहीतरी खाऊ घालते.
तो त्यामुळे मग मी त्यांच्यासाठी करत असते. आता ही बनवत आहे ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी. तर तुरीचे दाणे या ठिकाणी हिरवे असतात, पण माझ्याकडे जे आलेले होते किंवा आणले होते ते जरा जास्त काय म्हणू शकतो जास्त दिवसाचे असेल, त्यामुळे कदाचित त्याचा कलर बदललेला होता, त्यामुळे ते डायरेक्ट मी कुकरला मीठ घालून शिजवायला लावले. या ठिकाणी सुकं खोबरं, आलं, लसूण, धणे भाजून घेतलेले आहे, कोथिंबीर घेतली. त्यानंतर कांदा थोडासा तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे आणि टोमॅटो. तर काळ्या मसाल्याची पण वेगळ्या पद्धतीची ही भाजी बनवते जी की खूप सुंदर लागते. त्यासोबत तुम्ही बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी ट्राय करू शकता त्याने आणि भातासोबत अप्रतिम लागते. आता जे शिवांश बाजूला खेळताना तुम्हाला दिसतोय, आता जे आम्हाला जे करते ना तेच मी शिवांशला खाऊ घालत असते, परंतु तितकंसं तिखट तो खात नाही, त्यामुळे तो तेच सगळं परंतु त्याच्या ज्या भाजीमध्ये तिखट कमी प्रमाणात घालते. आता या ठिकाणी कांदा छान असा परतलेला आहे, तो तोपर्यंत त्यामध्ये आपल्याला अर्धा टोमॅटो देखील तो देखील छान परतवून घ्यायचा आहे. तर मधुराणीज व्लॉगचे तुम्हाला व्हिडिओज आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंट करत जा की तुम्हाला या पुढच्या व्लॉगमध्ये किंवा आणखी काय बघायला आवडेल ते.
आता या ठिकाणी वाटण छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. त्यामध्ये घातलेला आहे एव्हरेस्टचा चिकन मसाला, लाल तिखट, त्यानंतर घरगुती काळा मसाला, धना पावडर आणि हळद घातलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. हवं असेल तर तुम्ही यामध्ये तीळ देखील भाजून घालू शकता, खूप मस्त लागते तिळीची टेस्ट देखील. पुन्हा मसाले दोन मिनिटं परतवून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत आणि त्यानंतर जे आपण तुरीचे दाणे होते जे मीठ घालून शिजवलेले ते देखील यामध्ये घालायचे आहेत. आणि छान असं आपल्याला पाणी कितपत हवं आहे, ग्रेव्ही कशी हवी आहे त्यानुसार घालायचे. थोडेसे मी शिवांसाठी बाजूला काढून ठेवते, कारण की याचीच पुन्हा मला त्याची वेगळी भाजी बनवायची आहे, कारण की त्याला देखील सगळ्या गोष्टी आवड लहानपणापासूनच खायला घातल्या तर त्याला देखील आवडतात त्या. आणि त्यानंतर मग भाजी बनवून घेते आणि साधारण पाच ते सात मिनिटं ना लो फ्लेमवरती छान कडवून घ्यायची आहे. जितकी जास्त ती भाजी कडवून घेणार ना, उकळवून घेणार ना, तितकीच मस्त अशी ती भाजी होते. तिची टेस्ट पण तितकीच अप्रतिम येते, भातासोबत पण छान लागते. तर recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बघू शकतात मस्त अशी भाजी या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याचबरोबर आता आपण क्लिनिंग करत असतो, क्लिनिंगला तुम्ही काय वापरतात नक्की सांगा. तर या ठिकाणी मी स्कॉच ब्राईटचे वाईप्स आत्ता वापरायला सुरुवात केलेली आहेत, कारण की आपण घरात जे रेग्युलर कपडे वगैरे वापरत असतो, कधी कधी काय होतं ना, नकळत ना मुलं असो किंवा घरातली माणसं, ते आपल्याला माहिती असतं की किचनसाठी आपण कुठली कपडे वापरतोय ते, परंतु माणसांना किंवा मुलांना माहीत नसतं. किचनचा कपडा खालचं पुसायला घेतात, फरशी पुसतात आणि पुन्हा तोच किचन पुसायला होतं. त्यामुळे हे वाईप्स वापरलेले कधीही चांगले, रियुजेबल आहे, पुन्हा पुन्हा वापरू शकतो आपण, धुवू शकतो आणि खूप जास्त म जास्त पाणी देखील सोक होतं, त्यामुळे मस्त आहेत. आणि या ठिकाणी ना आता जसे की मी वापरायला सुरुवात केली तर त्याचा रिझल्ट तितकाच छान आहे, परंतु ते खराब झाले ना की तितकेच घाण दिसतात. आता बघू शकतात की किती क्लीन आणि स्वच्छ होते, जे की तेव्हा मी वापरायला सुरुवात केली आणि आता त्याला हात लावायला पण कधी कधी किळस येते. तर त्यामुळे एक छान असं सोल्युशन आहे ते क्लीन करण्यासाठी, जे की तुमच्यासोबत मी शेअर करते. तर या ठिकाणी मी थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे, जास्त नाही. तर आपण क्लीन करतो ना तर अशा पद्धतीने घडी घालूनच क्लीन करायचं आणि पाण्यामध्ये धुतो ना तर ते पिळून, जसं की आपण कपडे पिळतो तसं अजिबात पिळायचं नाही. त्याने करून काय ना की ते जे आपलं वाईप्स आहे ते फाटू शकतात. तर या ठिकाणी सगळ्यांच्याच घरी रिनाला अवेलेबल असतोच, कारण की व्हाईट कपड्यांसाठी आपण वापरतो. तर दोन झाकण जे आहे ना बॉट बॉटलचं ते यामध्ये घालून मी दोन तासासाठी बाजूला ठेवून दिलं की जेणेकरून माझे सगळे कामं वगैरे होऊन जातील आणि त्यानंतर वॉश करणार होते. तर जर तुमच्याकडे रिनाला नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही खायचा सोडा, विनेगर आणि आपलं कुठलंही निरमा पावडर किंवा लिक्विड घालू शकतात आणि दोन तासासाठी ते तसंच ठेवू शकतात.
आता दोन तास झालेले आहे, तोपर्यंत मी घरातली सगळीच कामं आवरून घेतली. रात्रीची वेळ होती जे की आता, कारण की रात्री झोपणार असल्यामुळे तर क्लिनिंगचा विषय येत नाही. एकदा क्लिनिंग झालेलीच आहे आणि रात्रभर छान सुकतील, म्हणजे दुसऱ्या दिवसासाठी आपल्याला पुन्हा क्लीन करता येईल. आणि त्याची सगळी धूळ आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप जास्त तेलकट होतात, चिकट होतात की त्याला हात लावायला किळस येते. तर गरम पाणी आणि रिनालामुळे ना खूप जास्त त्यातली सगळी घाण निघून गेली. हातावरती असंच चोळून घ्यायचं, ब्रश अजिबात लावायचा नाही. आणि बघू शकतात भरपूर घाण पाणी होतं, त्यामुळे मी बरंच पुन्हा थोडंसं पाणी यामध्ये घेते पाण्यामध्ये. आणि आत्ताच इतका सुंदर त्याचा कलर दिसतोय ना, आधीपेक्षा खूप जास्त छान आहेत. आणि जे कडक होण्याचं कारण असतं तेलकटपणा, त्यामुळेच ते कडक होतात. तर तुम्ही ना आठवड्यातून एकदा जरी असं केलं ना तर खूप सुंदर असे हे वाईप्स निघतात. तर छान अशा हाताने त्याला चोळून घेतलेले आहेत आणि आता तुम्हाला दोघांमधला फरक दाखवते.